आत्ताच एक घडलेली घटना आहे की नामदेव ढसाळांवरच्या एका सिनेमाला अडवून ठेवलंय सेन्सॉर बोर्डानं. आणि सेन्सॉर बोर्डाला एक सदस्याने विचारलं की कोण नामदेव ढसाळ, आम्हाला माहित नाही. आज मला असं वाटतंय ना, आज इंद्रजित सावंत सरांच्यामुळे एका क्रांतीची सुरुवात झालेली आहे. आता हे लांबपर्यंत जाणार आहे, ये बात दूर तलक जाएगी. आता इथंच नाही थांबणार. सावंत सर, आपण सगळे बरोबर आहे आता सगळ्या लढाईत. काही प्रसंग येतील, माझ्यावर पण प्रसंग येतील, मला माहिती तुम्ही पाठीशी उभे राहाल सगळे, सगळ्यांवर येतील, पण आपण काम पुढे करत राहायचं की हा क्रांतीचा वणवा पेटला पाहिजे. नामदेव ढसाळ म्हणतात, रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आजही विटंबली जाते हाटाहाटातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो आजही मेणबत्तीसारखी जाळतायत माणसं चौका चौकातून. कोरभर भाकरी पसाभर पाणी याचा अट्टहास केलाच तर, कोरभर भाकरी पसाभर पाणी याचा अट्टहास केलाच तर आजही घरादारावर फिरवलं जातोय नांगर. चिंतकातले हात सळसळलेच तर छाटले जात आहेत आजही नगरा नगरातून. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी? मरेपर्यंत राहायचं का असंच युद्ध कैदी? ती पहा रे ती पहा, मातीची अस्मिता आभाळभर गेलीये, माझ्यातल्या यातनेनं आता जिंदाबादची गर्जना केली आहे. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, आता शहरा शहराला आग लावत चला, आता शहरा शहराला आग लावत चला. नामदेव ढसाळनी ही आग लावायला सांगितली काडी पेटी घेऊन अशी नाही, की आग आपल्या मनामेंदूत विद्रोहाची आग लागली पाहिजे, की तुम्हाला मला सगळ्यांना अख्ख्या शहराला लागली पाहिजे, शहरा शहराला लागली पाहिजे. या आगीतून निर्माण काय करायचं आपल्याला? स्वातंत्र्य, समता, बंधुता ही मूल्य. या मूल्यांना तथागत बुद्धांनी जन्म दिला होता. बुडणाऱ्या बहुजनांमध्ये जी मूल्य रुजावीत म्हणून तुकोबारायांनी प्राणांचीही पर्वा केली नव्हती. या मूल्यांच्या पायावर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली होती. ज्या मूल्यांच्या स्वराज्याच्या रक्षणासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी प्राणांची आहुती दिली, ज्या मूल्यांची शस्त्र हातात घेऊन महात्मा फुले, सावित्रीबाई फुलेंनी सामाजिक शैक्षणिक क्रांती केली, आपल्या संस्थानामध्ये जी मूल्य रुजवून बदलाची सुरुवात स्वतःपासून केली राजर्षी शाहू महाराजांनी. आणि बहु